नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की हे जग, ही moh maya आपल्याला कशी फसवते, या जगामध्ये कसं अडकून ठेवते आणि शेवटी आपली जाण्याची वेळ येते, म्हणजे आपला मृत्यू जवळ येतो, पण तरी देखील आपण या जगातून जाण्यास तयार नसतो. इथेच कुठं ना कुठं भरकटण्याची इच्छा आपल्याला तयार होते आणि आपला जीव कुठे ना कुठे कशात ना कशात अडकलेला असतो. तर हे असं का होतं? तर बऱ्याच वेळा आपण आपलं जीवन जसं जगायला हवं होतं तसं जगत नाही. जे खरं सत्य समजायला हवं होतं ते आपल्याला समजतच नाही शेवटपर्यंत आणि आपण एकेका ट्रॅपमध्ये फसत जातो. म्हणजे मी माझ्या घरातलं उदाहरण सांगते, माझ्या आईचं उदाहरण सांगते किंवा माझ्या आजीचं उदाहरण सांगते की म्हणजे त्यांना असं शेवटपर्यंत वाटायचं की म्हणजे आमचं आयुष्य अजून खूप बाकी आहे, खूप शिल्लक आहे, आम्ही खूप जगणार, म्हणजे अशाच भ्रमात ते असायच्या. पण मग आपण हे सगळं भ्रमात जगतोय हे आपल्यालाही कळत नाही. आपल्याला सगळं रियालिटीच वाटत राहते आणि एखाद्या स्वप्नासारखं आपलं आयुष्य हे संपत जातं. मग यातला खरा मार्ग कुठला, खरं आयुष्य काय, तर ते कसं कळेल? तर यासाठी उत्तर आहे केवळ आणि केवळ स्वतःवरती काम करणं. म्हणजे खरंच मला काय हवं आहे. परंतु हे सुचण्याची देखील मला असं वाटतं ज्यांची वेळ आली आहे त्यांचंच डोकं त्या तेवढ्यापर्यंत चालतं की मी काय करतोय माझ्या आयुष्यासोबत, मला हे खरंच करणं गरजेचं आहे का, आणि समाज कसा आपल्याला असं असतं की आपण जगलोय ना, मग समोरचं देखील याच्यातच जगला पाहिजे. आपले हाल झालेत ना, मग त्याचे पण हाल व्हायलाच पाहिजे. मी दुःख भोगले मग त्याने पण दुःख सहन केलंच पाहिजे, त्याने का म्हणून असं जगावं. म्हणजे अशी मानसिकता सगळ्या समाजाची झालेली आहे आणि हे कुठं ना कुठं आपल्याला त्यामध्ये फसवत असतं. म्हणजे लहानपणापासून मी जे निरीक्षण केले तर खरंच हे जगणं खूप चुकीचं आहे किंवा असं ह्याच्यापेक्षाही वेगळं चांगलं आपण जगू शकतो, पण ते आपल्याला कळतच नाही. आणि समाज एवढा प्रेशर टाकतो आपल्यावरती की नाही, तुम्ही असं केलं तरच तुम्ही जगू शकता, तुम्ही जर असे नाही वागलात तर तुम्ही ह्याच्या विरुद्ध चाललाय, समाजातील लोकांच्या विरुद्ध चाललाय आणि तुम ते आपल्याला जगून देऊ शकत नाही. म्हणजे अशी परिस्थिती आपल्यासमोर निर्माण होते. पण खरं सांगायचं ना, चॉईस आपल्या हातात असते. आपल्याला वाटलं तर आपण चांगलं जगू शकतो. म्हणजे यावरती जर बोलायला गेलं तर खूप आणि खूप गहन असे हा विषय आहे की कसं आपण यामध्ये फसून जातो. तर मी माझ्या आईचं उदाहरण तुम्हाला सांगते. आम्ही चार भावंड, दोन मुली आणि दोन मुलं. सगळ्यात घरामध्ये मोठी मी आहे मुलगी, त्यानंतर माझी बहीण आणि त्यानंतर माझे दोन भाऊ. आणि परिस्थिती अतिशय हालाकीची. वडिलांचं लक्ष कामावर नाही, घरात तेवढा पैसा नाही, शेतीही तितकी पुरेशी नाही. म्हणजे लहानपणापासून बघत आलोय ती खूप गरिबी. आणि मग तेव्हा कुठेतरी मनात विचार यायचा की का म्हणून जन्माला आलोय आपण, का म्हणून असं जगतोय, मी ह्याच घरात का आले जन्माला? आणि कु वाटायचं की जगायचं तर का जगायचं? आणि हेच, आणि मी त्यांचं आयुष्य बघितलंय, म्हणजे एकमेकांना त्रास, वडील मारहाण करायचे, पण तरी आईने ते आमच्यासाठी सहन केलं कुठे पण. मग तोही तिचा एक नाईलाज होता, कारण ती अडाणी होती आणि तिच्या माहेरची परिस्थिती अशी होती की दोन्हीही मामा म्हणजे व्यसनाच्या आहारी गेलेले, त्यांचीही परिस्थिती हालाकीची आणि तेही दोन्ही पण नंतर एक्सपायर झाले. म्हणजे फक्त आजीचाच, म्हणजे आईची आईच तेवढी जिवंत, वडील पण वारलेले. मग माहेरी जाऊ शकत नव्हती आणि सासरी पण नाईलाजाने तिला आमच्यासाठी म्हणजे एवढा त्रास सहन करून मारहाण, म्हणजे एका घरासाठी एक निवारा पाहिजे म्हणून ती एवढा त्रास सहन करून जगत आलेली. मग हे खरंच जगणं आहे का? देवाने ह्यासाठी आपल्याला पाठवले का? जर देवच देवच आपल्याला पाठवतोय किंवा देवाच्या हातनंच आपण घडवलं जातो, ते असं जीवन जगण्यासाठी देव पाठवतोय का आपल्याला? तर मला तरी वाटतं नक्कीच नाही. हे आपण स्वतः याच्यात गुंतत जातो आणि मग शेवटी गुंतल्यानंतर याच्यातनं बाहेर पडणं हे खूप कठीण होऊन बसतं आणि पूर्ण आयुष्य आपलं पणाला लागतं त्या ठिकाणी. पुनर्जन्म तर माहीत नाही, पुढच्या जन्मात काय होईल काय नाही ते कुणाच्याही हातात नसतं किंवा ते बघितले नाही, पण ह्याच जन्माची पूर्ण वाट लागते, पुढचं कोणी बघितलं तर. यातून सावरू कोण शकतो? जो खरंच डीपली विचार करतोय स्वतःच्या जीवनावरती की मी असं नाही असं जगू शकतो. आणि आत्ताची परिस्थिती जर बघितली तर खूप आणि खूप वाईट आहे. मी तर म्हणेल आता मुली पण खूप शिकतात आहे, मुलंही शिकतात आहे, तर लग्न व्यवस्था जी आहे ती म्हणजे राहिलेलीच नाही आहे, म्हणजे बरबादच आहे. ही आत्ताची पिढी ह्यांनी लग्न करूच नाही, कारण ते आयुष्यभर एकमेकांसोबत राहू शकत नाही. जरी लग्न केलं तरी त्यांनी मुलं जन्माला घालूच नाही, कारण स्वतःचे हाल करतात आणि मुलांचेही हाल करतात आणि त्यांचा जो त्रास होतो तो त्यांच्या घरच्यांना, आईवडिलांनाही त्रास द्यायचा. म्हणजे ही सगळी एवढी वाईट परिस्थिती आहे आपल्या समाजाची. तर यावरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बोलूया. या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगेल की या मोहमायेतून आपण स्वतःला सावरू शकतो. ही एक सगळी आणि सगळी मोहमायाच आहे आणि यातनं बाहेर पडण्याचा मार्ग केवळ आणि केवळ म्हणजे अध्यात्म.
केवळ आपण स्वतःच आपल्याला तारू शकतो. अध्यात्म म्हणजे काय? स्वतःचा अभ्यास करणं, स्वअध्ययन करणं, स्वतःच्या आत्म्याचा अभ्यास करणं, त्यालाच अध्यात्म असं म्हटलं जातं. तर त्याशिवाय कुठलाही पर्याय आपल्याला वाचवू शकत नाही. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तुमचा सपोर्ट हवा आहे, प्लीज सपोर्ट करा. धन्यवाद.